आमदार जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेबांच्या फोटोचा जो अपमान केला, बाबासाहेबांच्या विचाराचा दहन केलं, अशा नालायक आमदाराला शरद पवार साहेबांनी त्वरित पक्षातून निलंबित करून टाकलं पाहिजे, अशी मागणी प्रशांत पवार यांनी केली. ज्या दलितांच्या विषयावर नेहमी जितेंद्र आव्हाड बोलत असतात, परंतु आज हे कळलं की हा गरिबांचा कैवारी नसून दलितांचा विरोधक आहे. जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारांचे दहन केले म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आव्हाड यांचा निषेध करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे प्रशांत पवार यांनी शरद पवार साहेबांना मागणी केली की त्यांनी जितेंद्र आव्हाड यांना पक्षातून निलंबित करावे, जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
भारत देशाचा काळा दिवस आहे. आमदार जितेंद्र आव्हाडांनी बाबासाहेबांच्या फोटोचा जो अपमान केला, बाबासाहेबांच्या विचारांचं दहन केलं, अशा नालायक आमदाराला ताबडतोब माननीय शरद पवार साहेबांनी पक्षातून काढून टाकायला पाहिजे. ज्या दलितांच्या विषयावर नेहमी जितेंद्र आव्हाड बोलत असतात, पण आज हे कळलं की हा दलितांचा कैवारी नाही तर हा दलितांचा विरोधक आहे. आज मनुस्मृतीचं दहन करण्यासाठी म्हणून त्यांनी आंदोलन केलं, पण ते मनुस्मृती दहन करण्याच्या पहिले त्यांनी माननीय परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा आपला फोटोचं विचाराचं दहन त्यांनी केलेलं आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहराकडून आम्ही जितेंद्र आव्हाडचं निषेध करून राहिलो आहे. ज्या जितेंद्र आव्हाडने असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची सुपारी घेतली, म्हणूनच आम्ही शरद पवार साहेबांना आवाहन करतो की तुम्ही पुरोगामी या महाराष्ट्राचं जे विचार प्रत्येक ठिकाणी बस रुजवता, त्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या जितेंद्र आव्हाडांनी जे कृत्य कर्मकृत्य केलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला फाडून पायाखाली जाळलं त्यांनी.
भाऊ, मागण्या काय मागण्या?
आमच्या मागण्या अशा आहे की ताबडतोब माननीय शरद पवार साहेबांनी त्या जितेंद्र आव्हाडला या पक्षातून ताबडतोब काढावं आणि गुन्हा दाखल करावा. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. ॲट्रॉसिटीचा सुद्धा गुन्हा दाखल आम्ही करण्याची मागणी करतोय.
Fortune Ekdant, आपके सपनों का घर। फॉर्चून इंफ्रा ग्रुप लेकर आए हैं आपके सपनों का घर, मौजा वेड़ाहरी में आउटर रिंग रोड से मात्र तीन सौ मीटर की दूरी पर, ढाई kilometre from Khapri metro station, three kilometre from international airport, three kilometre from Mihan, पाँच सौ मीटर की दूरी पर पोदार इंटरनेशनल स्कूल, दो किलोमीटर की दूरी पर वर्धा रोड और बीसा square. Special amenities: tree plantation, cement road, drainage line, sewerage line, water source, electrification, fencing to entire layout and many more facilities are available. eighty percent bank finance also available. For more details, please contact Mister Kailash Patle, Director, eight six zero five six seven three nine nine five. Office, plot number seven, second floor, Utkarsh Society, near Purti Super Bazaar, Besa Road, Nagpur.